नमस्कार मित्रांनो, S M B preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या नियुक्त्या हा घटक पाहणार आहे. पहा, टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण एक what's up group तयार केला आहे. तसेच टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा बघा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी जॉईन करून घ्या. पहिला प्रश्न आहे मित्रांनो आपलं, भारताचे पंधरावे राष्ट्रपती कोण आहेत? तर मित्रांनो कोण आहेत? ऑप्शन क्रमांक बी द्रौपदी मुर्मू हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, आपल्याला लक्षात ठेवायचं कितवे आणि कोण, कितवे आहेत बघा पंधरावे, कोण आहे पहा द्रौपदी मुर्मू. या ठिकाणीच आपला एक मार्क या ठिकाणी पक्का होऊन जातो. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती कोण आहेत? चला द्या उत्तर. आपल्याला या ठिकाणी तीन सेकंद मिळतील. भारताचे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी सी पी राधाकृष्ण. लक्षात ठेवायचं मित्रांनो, पंधरावे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर सी पी राधाकृष्ण हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताचे पंधरावे पंतप्रधान कोण आहेत? भारताचे पंधरावे पंतप्रधान कोण आहेत? तर नरेंद्र मोदी मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा. समजलं? चला नेक्स्ट पहा, भारताचे त्रेपन्नवे मुख्य सरन्यायाधीश कोण आहेत? सांगा पटकन, भारताचे त्रेपन्नवे मुख्य सरन्यायाधीश कोण आहेत? खूप I am P प्रश्न मित्रांनो, सर्वांनी या ठिकाणी उत्तर देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे पहा. तर कोण आहेत पहा सूर्यकांत. लक्षात ठेवायचं ऑप्शन क्रमांक बी सूर्यकांत हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताचे दुसरे लोकपाल म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? भारताचे दुसरे लोकपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? द्या उत्तर. तर कोण आहेत मित्रांनो? अजय खानविलकर. ऑप्शन क्रमांक बी अजय खानविलकर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, भारताचे सोळावे महान्यायवादी, भारताचे सोळावे महान्यायवादी खालीलपैकी कोण आहेत? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, पटकन उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा मित्रांनो. तर लक्षात ठेवा मित्रांनो, आर व्यंकट रमन. लक्षात ठेवायचे आर व्यंकट रामनी हे बघा भारताचे सोळावे महान्यायवादी पहा. नेक्स्ट पहा, भारताचे पंधरावे महालेखापाल म्हणजे सी ए जी कोण आहेत? पंधरा भारताचे पंधरावे महालेखापाल कोण आहेत? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. कोण आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक बी संजय मूर्ती आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे संजय मूर्ती. नेक्स्ट आहे मित्रांनो, भारताचे एकोणतीसावे महालेखा नियंत्रक म्हणजे सी जी ए कोण आहे? चला खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे, शांत बसायचं नाही मित्रांनो. ज्या पण प्रश्नाचं उत्तर येत असेल त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे पहा. भारताचे एकोणतीसावे महालेखा निरीक्षक कोण आहेत? महालेखा नियंत्रक कोण आहेत पहा. कोण आहे मित्रांनो? टी सी ए कल्याणी मित्रांनो आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. नेक्स्ट पहा, भारताचे सव्वीसावे निवडणूक आयुक्त कोण आहेत? भारताचे सव्वीसावे निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर लक्षात ठेवा मित्रांनो, ज्ञानेश कुमार. ऑप्शन क्रमांक बी ज्ञानेश कुमार हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, भारताचे तेरावे मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? चला द्या उत्तर. भारताचे तेरावे मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? कोण आहेत मित्रांनो? तर राजकुमार गोयल. ऑप्शन क्रमांक बी राजकुमार गोयल आपल्या या ठिकाणी. खरोखर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन व्हावं वाटत असेल तर तुम्ही हॉल तिकीट येण्याची अजिबात वाट पाहू नका, कारण की जो हॉल तिकीट येण्याची वाट पाहतो तो फक्त फॉर्म भरण्यापुरताच मर्यादित असतो. तर मित्रांनो तुम्ही बघा आत्तापासून जर या ठिकाणी अभ्यास केला तर तरच तुम्हाला या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये फायदा होणार आहे, कारण की कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे आणि या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला टिकायचं असेल तर लवकरात लवकर आपल्याला पी डी एफ घ्यावं लागणार आहेत पहा, म्हणजे अभ्यास करावा लागणार आहे पहा. तर बघा या ठिकाणी लिपिक आणि शिपाई पदासाठी बघा आपल्याकडे दहा हजार प्रश्नांच्या पी डी एफ असणार आहेत पहा. या पी डी एफमध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, दोनशे एकोणपन्नास रुपयाला पी डी एफ असणार आहेत, कारण की बघा आता आपल्याकडे वेळ बघा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी बघा आपल्याला या ठिकाणी टेक्निकली अभ्यास करणं खूप गरजेचं आहे पहा. कोणत्या प्रकारे प्रश्न येतात, कसे प्रश्न येतात हे सगळं बघा आपण सिलेबसनुसार एकूण दहा हजार प्रश्न तयार केले आहेत मित्रांनो. हे प्रश्न तुम्हाला तुमच्या पेपरमध्ये अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत पहा. पी डी एफ घ्यायचे असेल तर आत्ताच घ्या मित्रांनो, कारण की एकदा वेळ निघून गेली की आपल्याला काहीच करता येणार नाही. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त रिव्हिजन आपली होईल, जितकी जास्त रिव्हिजन होईल तितका जास्त आपला स्कोर येईल आणि तितकं आपलं फायनल लिस्टला नाव येईल पहा. त्यामुळे लवकरात लवकर पी डी एफ घ्यायच्यात आपल्याला दहा हजार प्रश्नांच्या पी डी एफ या ठिकाणी असणार आहेत दोनशे एकोणपन्नास रुपयाला पहा. तुम्हाला काय करायचं बघा त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला बघा दोनशे एकोणपन्नास रुपये या ठिकाणी फोनपे किंवा गुगल पे करायचे आहे किंवा हा जो काही क्यू आर दिसतोय या क्यू आरला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे पहा. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला मी एका मिनिटामध्ये सर्व पी डी एफ पाठवून देईल आणि लगेच लगेच आपल्याला त्या पी डी एफवरती तुटून पडायचा आणि लगेच अभ्यास चालू करायचा आहे पहा. जेवढा जास्त वेळ होईल बघा तेवढा जास्त आपला अभ्यास कमी होईल, त्यामुळे लवकरात लवकर घ्या पहा. आपल्याकडे आता वेळ आहे बघा, वेळेचा सदुपयोग करायचा बघा. नंतरून पी डी एफ घ्या, तुम्ही जितका उशीर कराल तितका जास्त रिव्हिजन तुमच्या कमी होणार. तुम्हाला यामध्ये चालू घडामोडी सुद्धा मिळणार एका वर्षाच्या, त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी सगळ्या पी डी एफ घेऊन टाका मित्रांनो. जास्त काही सांगत नाही कारण की आपल्याला व्हिडिओ पण पुढे कंटिन्यू करायचा आहे बघा. दोनशे एकोणपन्नास रुपये काहीच नाहीत, कुठं पण गेलो तर आपले असेच खर्च होऊन जातात, त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो. दोनशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला या ठिकाणी दहा हजार प्रश्नांचे पी डी एफ मिळून जातील. योग्य उत्तरे पहा. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, सध्याचे लोकसभा सभापती कोण आहेत? सध्याचे लोकसभा सभापती कोण आहेत? कोण आहेत मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक बी ओम बिर्ला. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक बी ओम बिर्ला हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक बारा, लोकसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? लोकसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? कोण आहेत पहा. ऑप्शन क्रमांक बी राहुल गांधी मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक तेरा आहे मित्रांनो, लोकसभेचे सभागृह नेते कोण आहेत? चला द्या उत्तर, सभागृह नेते कोण आहेत? तर नरेंद्र मोदी मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. ऑप्शन क्रमांक बी नरेंद्र मोदी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लोकसभेचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे पहा. लोकसभेचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्पल कुमार सिंग. ऑप्शन क्रमांक ए उत्पल कुमार सिंग आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, राज्यसभेचे अध्यक्ष कोण आहेत? काय प्रश्न आहे? राज्यसभेचे अध्यक्ष कोण आहेत?
कोण आहेत मित्रांनो? तर सी पी राधाकृष्ण मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, राज्यसभेचे उपाध्यक्ष कोण आहेत? तर राज्यसभेचे उपाध्यक्ष कोण आहेत? हरिवंश नारायण सिंह. ऑप्शन क्रमांक बी हरिवंश नारायण सिंह. पुढचा प्रश्न मित्रांनो, राज्यसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? राज्यसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? तर मल्लिकार्जुन खरगे मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल, ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न मित्रांनो, राज्यसभेचे सभागृह नेते कोण आहेत? काय प्रश्न आहे पहा, राज्यसभेचे सभागृह नेते कोण आहेत? चला द्या उत्तर, आपल्याला तीन सेकंद मिळतील. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी जे पी नड्डा हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे जे पी नड्डा. नेक्स्ट आहे पहा, राज्यसभा सचिव म्हणून कोण कार्यरत आहेत? राज्यसभा सचिव म्हणून खालीलपैकी कोण कार्यरत आहे? तर ऑप्शन क्रमांक ए प्रमोद चंद्र मोदी. ऑप्शन क्रमांक ए प्रमोद चंद्र मोदी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे यू पी एस सीचे अध्यक्ष कोण आहेत? तर यू पी एस सीचे अध्यक्ष कोण आहेत मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक बी अजय कुमार हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट मित्रांनो, मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? काय प्रश्न आहे, मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर व्ही सुब्रमण्यम. लक्षात ठेवा, व्ही राम सुब्रमण्यम याचे योग्य उत्तर आहे पहा. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण आहेत? काय प्रश्न आहे पहा, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण आहेत? तर विजया रहाटकर, ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट मित्रांनो, केंद्रीय दक्षता आयोग म्हणजे सी व्ही सी कोण आहेत? बघा केंद्रीय दक्षता आयोग, तर प्रवीण कुमार श्रीवास्तव आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ब हंसराज अहिर. कोण आहेत पहा, हंसराज अहिर. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तो ऑप्शन क्रमांक बी किशोर मकवाना हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय अनुसूचित जमाती याचे अध्यक्ष कोण आहेत? अनुसूचित जमाती तर अंतरसिंग आर्य, ऑप्शन क्रमांक बी अंतरसिंग आर्य हे आपले योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर प्रियांक कानुंगो, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न मित्रांनो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, आर बी आयचे गव्हर्नर कोण आहेत? द्या उत्तर. तर मित्रांनो आर बी आयचे गव्हर्नर कोण आहेत? तर संजय मल्होत्रा आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. नेक्स्ट आहे मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे एस बी आयचे अध्यक्ष कोण आहेत? तर मित्रांनो कोण आहेत? ऑप्शन क्रमांक बी श्रीनिवासुलू शेट्टी हे आपलं बरोबर उत्तर आहे पहा. एल आय सी लक्षात ठेवा, एल आय सीचे अध्यक्ष कोण आहेत? द्या उत्तर.
तर रामकृष्ण चंदर, ऑप्शन क्रमांक बी रामकृष्ण चंद्राचं योग्य उत्तर आहे पहा. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, नाबार्ड बँकेचे अध्यक्ष कोण आहेत? काय प्रश्न आहे? नाबार्ड बँकेचे अध्यक्ष कोण आहेत? तर शाजी केवी, ऑप्शन क्रमांक बी शाजी केवी हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. बत्तीस नंबरचा प्रश्न मित्रांनो, सेबीचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर तुहिन कांत पांडे मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा, तुहिन कांत पांडे. नेक्स्ट मित्रांनो, सक्त वसुली संचालनालयाचे म्हणजे ईडीचे प्रमुख कोण आहेत? तर ईडीचे प्रमुख कोण आहेत? तर नवीन पांडे, ऑप्शन क्रमांक बी नवीन पांडे. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? काय प्रश्न आहे मित्रांनो, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अरविंद पनगडिया, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक बी अरविंद पनगडिया आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? काय प्रश्न आहे? आठव्या वेतन आयोगाचे तर कोण आहेत मित्रांनो? रंजना देसाई, ऑप्शन क्रमांक बी रंजना देसाई. नेक्स्ट मित्रांनो, नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? काय प्रश्न आहे? नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर नरेंद्र मोदी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल, ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट आहे पहा, नीती आयोगाचे उपाध्यक्ष कोण आहेत? द्या उत्तर. तर सुमन बेरी याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न बघा, संरक्षण विभाग आहे, भारताचे सी डी एस कोण आहेत? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे सी डी एस. तर अनिल चव्हाण, मित्रांनो लक्षात ठेवा अनिल चव्हाण याचे योग्य उत्तर आहे पहा. भूदल म्हणजे लष्कर प्रमुख कोण आहेत? त्या उत्तर तर उपवेंद्र द्विवेदी मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल उपवेंद्र द्विवेदी. त्याच्यानंतर मित्रांनो भूदल म्हणजे भूदल लष्कर उपप्रमुख कोण आहेत? आपल्याला या ठिकाणी विचारलंय उपप्रमुख, तर कोण आहेत पहा पुष्पेंद्र सिंह, ऑप्शन क्रमांक बी पुष्पेंद्र सिंह याचे योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट पहा, नौदल म्हणजे लष्कर प्रमुख कोण आहे? चला सांगा उत्तर, नौदल लष्कर प्रमुख कोण आहे? तर दिनेश कुमार त्रिपाठी, ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न मित्रांनो, नौदल लष्करचे उपप्रमुख कोण आहेत? नौदल लष्करचे उपप्रमुख कोण आहेत? तर संजय वात्सयन हे याचे योग्य उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न मित्रांनो, वायुदलचे लष्कर प्रमुख कोण आहेत? वायुदलचे लष्कर प्रमुख आहेत बघा अमरप्रीत सिंग. आणि शेवटचा प्रश्न, वायुदलचे लष्करचे उपप्रमुख कोण आहेत? तर नर्मदेश्वर तिवारी मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी. आले असेल तर सर्वांचं हार्दिक स्वागत. तुम्हाला तुमच्या भविष्याची अतिशय काळजी पहा, करिअरबद्दल तुम्ही अतिशय चिंतेमध्ये आहात. तर मित्रांनो पहा, आपल्याला योग्य डायरेक्शन अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे पहा, कारण की जर आपल्याला पुण्याला जायचं असेल तर आपण बघा या ठिकाणी मुंबईची गाडी धरली तर आपण जेवढं जास्त वेगाने जाणार तितकं जास्त आपण आपल्या टार्गेटपासून लांब जाणार. त्यामुळं योग्य दिशा खूप महत्त्वाची असते बघा. त्यामुळे योग्य दिशेने अभ्यास करण्यासाठी आपण टोटल या ठिकाणी दहा हजार प्रश्नांचे पी डी एफ तयार केलेले आहेत पहा. ह्या पी डी एफ मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी दोनशे एकोणपन्नास रुपये पेमेंट केल्यानंतर एका मिनिटामध्ये मिळणार आहेत. यामध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत पहा. लिपिक पदासाठी त्याचबरोबर शिपाई पदासाठी तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही कोणताही फॉर्म भरला असेल, दोन्ही दोन्ही पण फॉर्म भरला असेल त्याची सुद्धा या ठिकाणी पी डी एफ मिळून जातील मित्रांनो. दोनशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला फोनपे गुगल पे करायचे आहेत. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल पहा. जास्त काही सांगत नाही. लवकरात लवकर फोनपे गुगल पेमध्ये जा किंवा या नंबरला तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, मी तुम्हाला सर्व पी डी एफ या ठिकाणी पाठवून देईल. त्यामुळे लवकरात लवकर पी डी एफ घ्यायचे आहेत पहा. नंतर हॉल तिकीट आले नंतर आपलं बघा या ठिकाणी पटकन ऑनलाईनची प्रोसिजर लई फास्ट असते पहा. लवकरात लवकर या ठिकाणी आपण जर अभ्यासाला लागलो तर तोच आपलं रिव्हिजन जास्त होईल आणि जास्तीत जास्त आपल्याला त्याचा फायदा होऊन जाईल.